Hello, Shri Swami Samarth, good evening to all. तर आपण सर्वप्रथम चहा घेऊयात. आणि मी चहासाठी मी पहिले तर विचारलं बरं का आईला की आई तुला चहा घ्यायचा आहे का? तर आई म्हणाली नाही म्हणली, मला नाही घ्यायचं चहा, कारण आईने एक्झरसाईज वगैरे चालू केलेली आहे, तर त्याच्यामुळे आईनं थोडासा चहा कमीच केलेला आहे. पण मी चहा बनवला की आई पितेच. आणि मग मला कसं होतं ना, मला चहा प्यायचा म्हणलं की मग मी एकटीसाठी एवढा टेस्टी चहा म्हणजे खूप चांगला चांगला चहा बनवू वाटते. पण मग सगळेजण आले ना, मग मला चहा मग थोडंसं पाणी तरी टाकावं लागतं आहे, मग कसं तरी काहीतरी होतं आहे. मग मी म्हटलं मला एकटीलाच प्यावं म्हणून म्हणलं, तर आई पण त्याच्यातच आली. मग ठीक आहे म्हणलं जाऊ द्या, आता आई आली तर आईसाठी पण बनवावं चहा. मग आम्ही बनवला चहा आणि चहा सगळं नंतर उकळण्यासाठी ठेवलेलं आहे मी. आणि हे पहा, बघू शकता तुम्ही, हे ओवी कशी सगळे देव वगैरे देवघरातील देव सगळे काढून फरशीवर ठेवले तर त्यांच्यासोबत खेळायली. सगळे देव ही अशीच फरशीवर ठेवते आणि असं फक्त देवच नाही, सगळ्या घरात असा पसारा करून ठेवते. आणि दिवस पूर्ण सकाळी जर 8-9 वाजता जर सगळं घर आवरलं तर पूर्ण दिवसभरात पूर्ण परत घर आवरायला लागतं. आणि तिच्यामुळे हे भांडे पण असे नीट ठेवता येत नाही कपाटातले वगैरे, हे इथलचे ते सगळे इकडं तिकडं पसारा टाकून देते. आणि खूप पसारा म्हणजे काय पसाराच करते ओवी सगळा. इथं वॉशरूमच्या समोर ते पण इथं काय करून ठेवलं, रात्री पण तिनं <clears throat> औषध सांडून ठेवलं होतं सगळं तिचं तापीचं. तिला थोडीशी ताप आली म्हणून मी तिला औषध पाजवलं, तर तिनं ते सगळं औषध तिचं बॉटल वगैरे टोपण काढून तिनं सगळं तिथं सांडून टाकलं होतं. आणि नवीनच बॉटल होती ते तिनं सांडून टाकलं. आणि बेडरूममध्ये तर बघायचं कामच नाही, कारण आम्ही दिवसभर बेडरूममध्ये आणि हॉलमध्ये बसलेलो असतो. तर तिनं ते सगळे तिथले कपाटातले कपडे घेतले, सगळे खुर्चीवरचे कपडे घेतले, सगळे ते फेकून बाजूला टाकून दिले. सगळ्या कपड्याच्या वगैरे घड्या केलेल्या सगळ्या तिने खराब करून टाकल्या. आणि मग मग काय परत ते सगळं काम करायला लागलं ना आम्हाला. हे बघा, हे इथले कपडे सगळे तिनं काढून टाकले आणि एवढं पसारा करून ठेवते ना, बघायचं कामच नाही. आणि हॉलमध्ये पण तसंच सेम, हॉलमध्ये जर चटई वगैरे टाकली, थोडंसं दिवस दुपारचं झोपायचं म्हणलं तर ओवी काही ना काही करणारच, आणि तिला पांघरून घेतल्याशिवाय तिला काही झोप येत नाही. आणि त्याच्यामुळं मग पांघरूण पण ते पण काढावंच लागतं तिला पांघरण्यासाठी ते. मग अशा प्रकारे मग असाच दिवस होता आमचा. तर एवढं म्हणजे काय खूपच हे झालं. कालचा शुक्रवारचा दिवस होता आणि नुसतं ती सगळ्या खेळण्या वगैरे हे काय हे सगळं असं पसरून ठेवते ती. आणि चष्मे तर बघायचं कामच नाही, भैयाचा पण चष्मा तिने असंच तोडून टाकलेला आहे आणि आता माझ्या चष्म्याच्या मागं लागली. तर हा आहे आमचा बाहेरचा थोडासा व्ह्यू. तर खिडकीतून असा व्ह्यू आहे, पण साईडला आता बांधकाम वगैरे चालू असल्यामुळं थोडं घरामध्ये थोडं तेवढं काही म्हणजे एन्व्हायरमेंट असं ऊन वगैरे येत नाही. बाकी मग समोरचा दरवाजा जर ओपन केला हा वाला तर ऊन येतं. तर बघा हे बाहेरचा थोडासा मी परिसराचा व्हिडिओ काढलेला आहे बाहेरचा. आणि आमच्या बॅक समोरच्या साईडला हे आहेत, इथं म्हशी वगैरे आहेत. म्हणजे आमचे जे घरमालक काका वगैरे आहेत तर त्यांच्याकडं म्हशी आहेत, ते दूध पण विकतात आणि त्यांच्याकडे शेती पण आहे इथं. आणि ते त्यांचंच होत राहते बसलेलं पण. आणि इथं बाहेर आहे ते जास्वंदाचे वगैरे झाडं लावलेले इथं आणि त्याला खूप फुलं वगैरे लागतात. तर अशा प्रकारे आमचा बाहेरचा पण व्ह्यू आहे. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि तुमचं प्रेम आमच्यावरती असंच भरभराटीचं राहू द्या. तर बघा हा पूर्ण ब्लॉग. आणि मी तोपर्यंत म्हटलं व्हिडिओ बनवून आणण्यापर्यंत म्हटलं आईला तू जाऊन चहाकडं लक्ष दे. आणि हे काय आईनं पण इकडच्या साईडला आमच्या किचनच्या बॅक साईडला गॅलरीमध्ये तुळशीचं झाड, अजून दुसरे ते फुलाचे वगैरे झाड लावले आहेत, ड्रॅगन फ्रूटचं पण लावलेलं आहे आणि ते वांग्याचं पण झाड लावले आहेत, आंब्याचं पण एक झाड, ती दोन झाडं लावलेले आहेत, वांग्याचे पण त्याला पण वांगे वगैरे लागलेले आहेत. तर ही आहे आमची इकडची गॅलरी. आणि तर आता सध्या इकडं साईडला बांधकाम वगैरे चालू असल्यामुळं ते वाळू वगैरे पडणं ते त्याच्यामुळे थोडीशी घाण झाली गॅलरी, पण खूप स्वच्छ वगैरे ठेवती आई माझी. आणि पहा आपण समोरच्या साईडनं गेलोत आणि बॅक साईडने आलोत घरामध्ये. तर पाहिलं मी आता तर चहा पण उकळलेला आहे आणि आईनं कुकर पण लावलं होतं, कारण ओवीला वरण भात खूप आवडतं खायला, त्याच्यामुळे आईनं तिला वरण भात लावलेलं आहे कुकरमध्ये. आणि इव्हिनिंगचा टाईम झालेला आहे, त्याच्यामुळं मग स्वयंपाकाची पण तयारी करूनच घ्यावी म्हटलं लवकर, कारण शुक्रवारचा दिवस आहे आणि भाज्या वगैरे पण घ्यायला जावंच लागतं. आणि मेन म्हणजे काय सांगायचं ना की चहा असं चाळणीनं वगैरे हे केलं ना ते थोडीशी पत्ती माझ्याकडून सांडते म्हणजे सांडते. मला तर वाटतं की गॅस घाण होऊ नये असं व्हावं, स्वच्छ राहावं गॅस, पण ते सांडतेच माझ्याकडून. मग नंतर काय आईसाठी आणि माझ्यासाठी मी चहा कपामध्ये काढून घेतलेला आहे. भैया तर काय कॉलेजवरून नव्हता आला. आणि मग नंतर आम्ही चहा वगैरे घेतला आणि आई काय म्हटली की थोडासा चहा प्यायचा आहे, पण ज्या कपामध्ये जास्त चहा होता तेच आईनं उचलला. मी म्हटलं माझा चहा आहे म्हटलं, दे म्हटलं मला. मग काय चहा वगैरे घेतला आणि गेले मग मी गॅलरीमध्ये. तर बघा हे आमच्या साईडचा परिसर आहे, 32 एकरचं आहे, ते ड्रीम सिटी येते. आणि ओवी मग घर वगैरे सगळं आवरून ओवी इथं बसलेली बेडवर. मी त्याच्यासोबत थोडासा बॉल खेळला बसल्या बसल्या सोफ्यावरती. आणि तिनं ते ॲपल्स खाऊन तसंच ठेवते. आणि ती काय करते, मधलं ॲपलचं ते जे बाहेरचं असतं ते कातडे ते खात नाही, ते मधलं मधलंच खाते फक्त, तिला ते आवडत नाही बाहेरचं खायला. आणि मग काय असं स्वच्छ केलं होतं मी घर, फक्त बेडरूमच स्वच्छ करायची राहिली होती, झाडून वगैरे घेतलं, फक्त बेडरूममधल्या घड्या वगैरे मारायच्या राहिलेल्या आहेत. आणि नंतर थोड्या वेळाने मी घालून घेतल्या घड्या, फक्त झाडून वगैरे घ्यावं म्हटलं, कारण इव्हिनिंगच्या टायमिंगला झाडून वगैरे घेतलं तर आणि नंतरच दिवा लावायचं झाडून घेतल्याच्या नंतर.
आणि अगोदर दिवा नाही लावायचा, नंतर झाडून नाही घ्यायचं. एकतर अगोदर झाडून घेऊन नंतर दिवा लावायचा. आणि वॉशरूमच्या पण समोरचं औषध वगैरे सांडलेलं पुसून घेतलेलं नंतर मी. आणि भांडे वगैरे रॅकला लावायचे राहिलेले होते, ते मग मी थोड्या वेळाने लावून घेईल आता. त्याच्यासोबत खेळत बसते. आता हे रिन साबण पण घेतलं, तर त्याचं कवर काढलं आणि त्याच्यासोबत पण खेळत बसली. काही पण घ्या, ते काही पण कशासोबत पण खेळत बसती. आणि आता मग थोड्या वेळाने भैया पण आलेला, मग आई ते गेले होते बाजारामध्ये. हे काय हे कोथिंबीर वगैरे आणली. तर कोथिंबीर आणि आता एवढा बाजार स्वस्त झाला आहे की कोथिंबीर 5 रुपयाची 1 किलो कोथिंबीर आणली. आणि पालकाच्या पण किती पालक आणि मेथीच्या पालकाच्या 3 जुड्या आणि मेथीच्या 2 जुड्या, ते सगळे मिळून 30 रुपयाला आणलं. हे वांगे पण तसेच काहीतरी स्वस्त, एवढा स्वस्त बाजार भेटतो ना आता. आणि उन्हाळ्यात बघायचं म्हणलं तर कोथिंबीर बघायला भेटत नाही, असं होतं. आणि दोडके पण, आणि आईला पण दोडक्याची वगैरे भाजी आवडते, मला पण आवडते, त्याच्यामुळे आईने ते दोडके पण ते पण आणले. मी ओवी घरी थांबलो होतो आणि मग नंतर आईने मुरकुरं पण आणले होते. ओवीला आवडतात ना खूप, मला पण आवडतात, हे तर आपलं लहानपणीपासून आवडतीतच आहे. आणि ते मग तिला मी खाऊ घालत होते आणि मी पण थोडंसं खाल्लं. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा.